मला खरंच वाटत नाही मी इथं आलो आणि तू माझ्या संग बोलते ती.
त्यात खरं नाही वाटाय काय झालं, मी खरंच आली.
आर्ची, मला तुला आवडते.
मला पण तो आवडतो. मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you.
लक्ष द्या रे मारतानो.
पागल झाली लागा आर्ची.
कसं आहे आता, बरं आहे का?
तुझ्या मी नाही जेवणार.
आधी तू.
नाही, आधी तुझ्या. मला तर एक मिनिट पण एक वर्षासारखं वाटायला लागलं. तुझी शपथ, मला नाही करमत तुझ्याशिवाय.
खुनाच्या बुडाखाली किती अंधार आहे हे समजा तालुक्याला माहिती आहे. अहो तालुका सांभाळायचा राहू द्या, आधी आपल्या बायका सांभाळा म्हणावं यांना.
तुझं पोरगं ओढायला लागला आमच्यावर.
मग घे, फाडेल तुला कळलं?
उद्याच्या उद्या गाव सोडायचं नाही तर कापून फेकीन उसा त्याला.
तू परशाला हात तर लावून बघ, नाही तुझं थोबाड फोडलं तर नावाची आरची नाही.
करू नको का? उपटे आधी सांग तुझा आळख कुठे?
मी नाही लाख राहू शकत तुझ्याशिवाय. अर्चे
झक मारायला मारायला आली मी तुझ्या बरी इथं. नदीच्या काठी एक छोटं घर असायला पाहिजे. तो झुझू वाहणार पाणी, पुढं अंगणात मोठी बाग.
मी कामाला जात जाईल.
मी स्वयंपाक करीन.
मी लाकूड तोडून आणेन.
मी दारात उभा राहून तुझी वाट बघीन.